हॅलो, Jyoti Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आवळा सुपारी कशी बनवायची. तर हे बघा तुम्ही, हे तीन किलो आवळे आपण फ्रेश घेतलेले आहेत, एकदम ताजे असे. तर सीझन चालू असतं ना त्यावेळेस चांगले आवळे भेटतात, त्याच वेळेस घेतलेले हे पहा. तर हे सगळे तीन किलो आवळे आहेत, तर तीन किलोची आपण सुपारी बनवणार आहेत. तर तुम्ही बघू शकता खाली पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, उकळून घेतले आणि नंतर चाळणमध्ये आवळे स्वच्छ धुवून टाकलेले इथं आणि वाफवायला ठेवलेले इथं. तर वरून असं झाकून ठेवायचं आणि थोडा थोडा वेळाने आपण बघायचं वाफ दिल्यावर की आपले आवळे कुठपर्यंत शिजत आलेत. तर तुम्ही बघू शकता आता असे थोडा वेळ झाला ना, दहा मिनिटांनी काढून बघायचं, म्हणजे चांगले शिजले पाहिजेत आपल्याला आवळे ते वाफेवरच. तर आता मी दर दहा मिनिटांनी उघडून बघते. तर तुम्ही बघू शकता आता आवळ्याचा कलर पूर्ण बदललेला आहे. आता हे चांगले शिजलेले आहेत, तर आपण बोटाने ना असं दाबून बघायचं निघतात का पाकळ्या त्याच्या. तर जर पाकळ्या निघल्या ना तर समजायचं आपले ते झालेत व्यवस्थित शिजून. तर पहा आता मी तुम्हाला दाखवते. आता मी दोन तीन वेळा चेक केलेलं आहे. तर आता मला पाहिजे तसे आता हे ह्याच्या फोडी व्यवस्थित निघतात. तर अशा अशा निघल्या पाहिजेत फोडे. तर आता हे पूर्ण झालेलं आहे आपलं शिजून वगैरे. तर काही आव काही आवळे ना तर थोडे कच्चे वगैरे राहते, तर आपण चेक करून घ्यायचे सगळे सारखे झालेत का, किंवा मग चाळणीने आपले थोडेसे खालीवर करत राहायचे. तर हे बघू शकता मी आवळ्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर खूप मोठ्या पण नाही ठेवलेल्या, अशा बारीक बारीक तुकडे बनवलेले आहेत. तुम्हाला कसे ठेवायचे ना तुकडे तसे ठेवा तुम्ही, कारण आपण सुपारी केली ना ती खूप मोठा पण तुकडा नाही खाऊ शकत. तर त्याच्यासाठी हे पाय एवढं साहित्य घेतलेलं आहे मी. मीठ घेतलेलं आहे, सेंधो नमक घेतलेलं आहे आणि हे खडा दि दिसतेत ना हे काळं मीठ आहे आणि हा ओवा आहे आणि हे एक चमचा जिरा आहे. तर एवढंच साहित्य टाकायचं आहे आपल्याला सुपारी बनवण्यासाठी. तर आपण हे सगळं आता मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे.
तर आपलं जे साधं मीठ असतं ना ते पण घ्यायचं, शेंदू मीठ पण घ्यायचं आणि काळं मीठ पण घ्यायचं. खूप छान टेस्ट लागते याची सुपारीची. तर आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहेत आणि मोठ्या ताटामध्ये ह्या अशा फोडी ना काढून घ्यायच्या. आणि आता हा बारीक केलेले जे मिक्स केलेलं आहे आपण मीठ वगैरे सगळं, तर खूप बारीक असं चांगलं करायचं आणि आता ह्या फोडींवर टाकून घ्यायचं मिक्स करून. तर तुम्ही बघू शकता मी किती बारीक केलेलं आहे ते. तर पूर्ण फोडींला असं टाकायचं आणि चांगलं दोन्ही हाताने ना आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे प्रत्येक फोडीला ते लागलं गेलं पाहिजे. तर ही सुपारी बनवून ठेवली ना खूप छान लागते. आपण बाहेर जशी घेतो ना विकत त्याच्यापेक्षा घरची सुपारी बनवलेली खूप छान लागते आणि टिकती बी भरपूर दिवस. तर तुम्ही बघू शकता मिक्स केल्याच्यानंतर असे मी दोन ताटात वरती टेरेसवर वाळायला घातलेले आहेत. पातळ एकदम चांगले पसरून घालायचे ताटात. तर हे पहा दोन दिवस वाळले हो ना, तर दुसऱ्या दिवशी अशी झालेली पहा वाळून. तर कलर बघा तुम्ही कसा झाला वाळल्यानंतर आणि किती छान झाली ती सुपारी. तर ही आपण वर्षभर ठेवू शकतो बरणीत भरून, काहीसुद्धा होत नाही, खूप छान राहते ही सुपारी.
चालू कर व्हिडिओ.
तर पहा आता पूर्ण वाळल्याच्या नंतर तिचा कलर असा काळपट झालेला आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल आपण जशी बाहेर विकत घेतो ना त्याच्यापेक्षा भारी घरी बनवून होती आपली सुपारी आणि खायला तर खूप छान टेस्ट लागते तिची, चविष्ट. तर बघू शकता दोन दिवस भरपूर झाले, दोन दिवसात कडक वाळते एकदम छान.
मी सगळे भरू.
तर कशी वाटली माझी आवळा सुपारीची रेसिपी तर नक्की कमेंट करून सांगत जावा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा एक, आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय सगळ्यांना.